दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षा जवळ आलेल्या आहेत. या संदर्भात आता पोलिसांनी देखील एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. या संदर्भात एक मोठी अपडेट समोर आली आहे. दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षा अत्यंत जवळ आलेल्या आहेत. बारावीची परीक्षा आता नुकत्याच काही दिवसांवर आहे. त्या दहावीची परीक्षा ही आता थोड्या दिवसात सुरू होणार आहे. या संदर्भात आता बोर्डाप्रमाणे पोलीस देखील ॲक्टिव्ह मोडवर आलेले आहेत. त्यामुळे आता विद्यार्थी बालकांसाठी ही महत्त्वाची बातमी समोर येत आहे, कारण पोलिसांनी यावर्षी काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले आहेत. त्यामुळे कॉपी करणाऱ्यांना यावर्षी आता सावध राहावे लागणार आहे. राज्यात कॉपीमुक्त अभियान राबवण्यात येणार आहे. दर सालाप्रमाणे राज्यात दहावी बारावीच्या परीक्षा होत असतात, परंतु यावर्षी दहावी बारावी परीक्षेसंदर्भात काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत आणि ते काही ऐतिहासिक आहेत, जसं की काही निर्णय बदलण्यात देखील आलेले आहेत. परंतु बोर्डाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी आता राज्यात कॉपीमुक्त अभियान राबवण्यासाठी कंबर कसलेली आहे आणि यातच पोलिसांनी देखील महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. दहावी व बारावीच्या शालांत परीक्षा अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान मुंबईतील आठशे एकाहत्तर परीक्षा केंद्रावर घेतल्या जाणार आहेत. त्या परीक्षांमध्ये कोणताही गैरप्रकार घडू नये, तसेच या परीक्षांमध्ये कॉपी बहादरांना आळा घालण्यासाठी आता पोलिसांनीही कंबर कसली आहे. अत्याधुनिक उपकरणाच्या सहाय्याने कॉपी करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या पोलिसांना सूचना देण्यात आल्या आहेत. परीक्षा सुयोग्य वातावरणात पार पडण्यासाठी मुंबई पोलिसांनी परीक्षा केंद्र परिसरात इलेक्ट्रॉनिक वस्तूच्या वापराबाबत प्रतिबंधात्मक आदेश जारी केले आहेत. अत्याधुनिक उपकरणाचा वापर करून अनेक कॉपी बहादर हे परीक्षा केंद्रावर येत असल्याचे अनेक कारवाईतून उघड आले आहे. त्यात प्रामुख्याने मुन्नाभाई एम बी बी एस चित्रपटात दाखवल्याप्रमाणे ब्लूटूथच्या माध्यमाचा जास्त वापर केला जात आहे. खबरदारी म्हणून मुंबई पोलिसांनी आता परीक्षा केंद्राबाहेरील शंभर मीटर परिसरातील A D T, I S D, telephone booth, fax, xerox, mobile phone, laptop, Bluetooth, internet प्रसार माध्यमे परीक्षा कालावधीत बंद ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच परीक्षा केंद्रावर mobile, wireless set, transistor radio, calculator, laptop व इतर संपर्क साधने परीक्षा केंद्राच्या शंभर मीटर परिसरात वापरण्यास प्रतिबंधक केले आहे. त्याचबरोबर ध्वनिक्षेपकांचा वापर करण्यास मनाई केली आहे. याबाबतचे आदेश मुंबई पोलिसांकडून जारी करण्यात आले आहेत. तसेच परीक्षा केंद्रापासून शंभर मीटर परिसरात परीक्षा केंद्राबाबत कुठलाही मजकूर लिहिण्यास किंवा चिटकवण्यास मनाई करण्यात आली आहे. त्यावर सर्व पोलिसांना लक्ष ठेवण्यास सांगण्यात आले असून त्यांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहे. या दोन्ही परीक्षा अत्यंत संवेदनशील असल्यामुळे परीक्षेचे कामकाज सुयोग्य पद्धतीने हाताळण्यासाठी याबाबतचे प्रतिबंधात्मक आदेश जारी करण्यात आले आहेत. पोलीस उपायुक्त अभियान अकबर पठाण यांनी याबाबतचे लेखी आदेश जारी केले आहेत. तर यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अशाच प्रकारच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या जाणत रहा आणि आपल्या T V twenty four समाचार मराठी न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत नमस्कार.